आज सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीच्या माध्यमातून बैठक तसेच पत्रकार परिषदेचं आयोजन केले होते. मी अध्यक्ष नागेश कुठारे आज आपणा सर्वांना सांगू इच्छितो की सिडको वाळूज महानगर प्रकल्प 2020मध्ये ठराव घेऊन हस्तांतर करण्यासाठी राज्य शासनाकडे त्यांनी प्रस्ताव दाखल केलेला होता. त्यासाठी आम्ही शासन, प्रशासन तसेच लोकप्रतिनिधी याच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, मात्र त्याला आम्हाला निराशाच आमच्या हाती पडली. त्याच्यानंतर माननीय हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालयात आम्ही याच्याबद्दल दाद मागितली आणि ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला विकासाचं मॉडेल दाखवलं होतं ते पूर्ण करून हस्तांतर करावे अशी आम्ही प्रमुख मागणी त्यांच्याकडे केली होती. या मागणीच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय नोटिसा बजावल्यानंतर सिडकोकडून कामास सुरुवात झाली. मात्र सिडकोनी जो काही ठराव घेतला होता ते अत्यंत दुर्दैवी होता आणि आमची आजसुद्धा तीच मागणी आहे की सिडकोनी ज्या पद्धतीनं एक मॉडेल दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये सेवा सुविधा भूखंड असतील, मुख्य रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, पूल असतील, सर्व्हिस रोड असतील, मलनिस्सारण प्रकल्प असेल किंवा विविध सेवा सुविधाचे भूखंड असतील यांचा विकास करावा. अन्यथा सिडको बचाव समितीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात जनआंदोलनसुद्धा उभं करेल. आणि सध्या सिडकोचे संचालक म्हणून माननीय संजय शिरसाट साहेब यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांनासुद्धा आम्ही आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांना आम्ही शुभेच्छा पण सर्वप्रथम देतो आणि त्यांना विनंतीसुद्धा करतो की सिडको या ठिकाणी जे काही सेवा सुविधाचे भूखंड आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये डिनोटिफिकेशन करून त्या ठिकाणी स्टेडियम असो, गार्डन असो, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकासाकडून होत आहेत. त्याचं एकच कारण की सिडकोने ते रिझर्वेशन केलेलं नाही, ते शेतकऱ्याला मुआवजा दिलेला नाही म्हणून त्या ठिकाणी होते. नगर 3ला सुद्धा शासनाने विधान भवनामध्ये ठराव घेऊन डिनोटिफिकेशन केलेलं आहे. अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. 40 वर्षापासून ती जमीन त्यांनी ॲक्वायर करून ठेवलेली आहे आणि शेतकऱ्याला रस्त्यावर उभं केलेलं आहे, रस्त्यावर आणलेलं आहे त्यांना. आणि ते आज इकडं नाही तिकडं नाही, आज ते म्हणतात AMRDकडे आणि सिडको म्हणतात आमच्याकडे नाही. त्याच्यामुळं त्यांना आज कुठेही आज त्यांना मेल्याशिवाय किंवा आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे नगर 3ला सुद्धा त्या ठिकाणी सिडकोनी <clears throat> शासनाने पुनर्विचार करावा आणि नगर 3चा सुद्धा कंपल्सरी जो काही रिझर्वेशन आहे ते घेऊन त्या ठिकाणी विकास करावा. याचं कारण असं आहे की वाळूज महानगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कामगार वसाहत वाढत आहे आणि त्या ठिकाणी लोकांची मागणीसुद्धा आहे. आपण पाहतोय की आजूबाजूला बेकायदेशीर वसाहत निर्माण होती. मग या ठिकाणी सिडकोनी लवकरात लवकर हा प्रकल्प तो सुद्धा कंटिन्यू करावा, वाळूज महानगर सरकार त्यांनी हे करावं. अन्यथा आम्ही सिडको प्रशासन, शासन या सर्वांच्या विरोधामध्ये जनआंदोलनसुद्धा उभं करू आणि यात माननीय उच्च न्यायालयात किंवा सुप्रीम कोर्टामध्ये तिथंसुद्धा आम्ही दाद मागू. धन्यवाद.